स्वतः कारभार चालवत आहे. सरपंच यांनी स्वतः रीतसर व सुशिक्षित नागरिक या मकरंदपूरच्या नागरिकांनी विभागीय आयुक्त साहेबांना सर्व प्रकार सांगितला व जर त्यांनी योग्य त्याविषयी जर न्याय दिला नाही तर 12/7/2024 रोजी मकरंदपूर येथील सरपंच व इतर सुशिक्षित नागरिक व मी स्वतः बापू गवळी समाजसेवक, आम्ही सर्व जलसमाधी आंदोलन सलीम अली सरोवर येथे करणार आहोत. तरी आमची शासनाला विनंती आहे का सरपंचांनी कुठलाही राजीनामा न देता व परस्पर त्यांचा राजीनामा तयार करून शासनाला कळून स्वतः सत्ता काबीज करण्याचा व सरपंचाला जीवे मारण्याचा प्रयत्न व एक वर्षापासून त्यांना तिथे येऊ दिलेलं नाही आहे. तरी यांच्याविषयी कायदेशीर जी काही कारवाई आहे ती झाली पाहिजे. जर न झाल्यास आम्ही योग्य त्या मार्गाने शासनाला कळवलेलं आहे. आम्ही जलसमाधी आंदोलनावर ठाम राहू. नमस्कार.